नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकऱ्यांच्या बातम्या, अतिवृष्टी, पीक विमा, आताच्या घडामोडी, चालू अपडेट या सर्व अपडेट पाहण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला पाहूया पहिले अपडेट. दुधाला मिळणाऱ्या दरामुळे महाराष्ट्रातील दूध उत्पादक शेतकरी मेटाकुटीला आला आहे. सातत्याने घसरणाऱ्या दूध दरामुळे व्यवसाय करणे शेतकऱ्यांना परवडत नसल्याचं या ठिकाणी दिसून आलेलं आहे. तर दुधाला योग्य दर मिळावा यासाठी दूध उत्पादकाकडून राज्यभर या ठिकाणी शेतकऱ्यांना दुधाला दरवाढ मिळावी अशी मागणी होत आहे. पुढचे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. राज्यातील परसातील कुक्कुटपालन हा व्यवसाय आतापर्यंत जिवंत ठेवण्याचे काम जर कोणी केले असेल तर ते पशुसंवर्धन विभागाने सन 1942 पासून या महत्त्वाच्या विषयाला हात घातला आणि कुक्कुटपालन व्यवसायाला तांत्रिक मार्गदर्शन करण्यास या ठिकाणी सुरुवात केलेली आहे. पुढचे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. जर तुम्हाला PM किसान योजनेचा 16वा हप्ता पाहिजे असेल तर या ठिकाणी निर्धारित वेळेत व्हेरिफिकेशन पूर्ण न केल्यास तुम्ही हप्त्याच्या लाभापासून वंचित राहू शकता. नियमांतर्गत हे काम पूर्ण होणे महत्त्वाचे आहे. PM किसान योजनेचा या अंतर्गत eKYC करणे देखील बंधनकारक आहे. फसवणूक करणे, अपात्र शेतकऱ्यांना प्रतिबंध करणे आणि त्यांची ओळख पटवणे यासाठी eKYC या ठिकाणी सुरू करण्यात आलेले आहे. जर तुमच्याकडे आधार कार्ड लिंक केलेले नसेल तर लिंक करून घ्यावं असं सांगण्यात आलेलं आहे. काही वेळा फसवणूक होते, ही फसवणूक टाळण्यासाठी तुम्हाला eKYC करणं खूप बंधनकारक आहे. पुढचे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. जमिनीचा ताबा वहिवाटातील संदर्भात वाद मिटवण्यासाठी राज्य सरकारने आणलेल्या सलोखा योजनेतून वर्षभरात 654 जणांनी लाभ घेतला आहे. या दस्त नोंदणीत 5,90,06,733 रुपयांची शुल्क माफीसुद्धा या ठिकाणी देण्यात आलेली आहे. याच्यामुळे राज्यातील शेतकऱ्यांना मोठा दिलासासुद्धा मिळालेला आहे. फेब्रुवारी आणि मार्च 2015मध्ये पडलेल्या अवकाळी पावसामुळं कोकणातील आंबा उत्पादक शेतकऱ्यांचे नुकसान झाल्याने 3 महिन्याच्या कालावधीतील 2,71,46,860 रुपयाची व्याजमाफी करण्याचा निर्णय राज्य सरकारने घेतला आहे. तर अशा प्रकारे शेतीविषयक महत्त्वाच्या ठळक बातम्या जाणून घेण्यासाठी आत्ताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.